आज न्यायालयामध्ये पावसाचं पाणी आले आणि न्यायालयाचं काम ठप्प झाले. काय सांगत?
अर्धापूर न्यायालयाच्या नवीन बिल्डिंगचं जेव्हा इथले भूमिपूजन झालं आणि बांधकाम सुरू झालं त्यावेळेस पासून आम्ही पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील किंवा गुत्तेदार असतील यांना सांगत होतो की अर्धापूरचा जो रोड आहे रोडपेक्षा आपल्याला बिल्डिंगची हाईट जास्त घ्यावी लागेल. पण त्यांनी तिथं थोडीशी कमजोरी दाखवली किंवा काही गोष्टीमुळे त्यांनी ते न करता रोडच्या लेवलपेक्षा खाली बिल्डिंगचं बांधकाम घेतलेलं आहे. त्याचे दुष्परिणाम आज आपल्याला इथे दिसून येत आहेत. त्यानंतर जेव्हा आता केटीआयनं हे जेव्हा नवीन कन्स्ट्रक्शन सुरू झालेलं होतं त्यावेळेसही त्यांना सांगितलं की इथलं रोडचं जे पाणी आहे पूर्ण बिल्डिंग मध्ये येत आहे, तर तुम्ही आउटलेट म्हणून तिथे थोडंसं एक मोठी लाईन टाका, पाईप टाका, जेणेकरून रोड क्रॉस करून पाणी जाईल. त्यांनी तिथं सुद्धा छोट्या नळ्या टाकल्या आणि इथलं या साईडला एक आउटलेट होतं ते बंद केलं. त्यामुळे एकदम पूर्ण अर्धापूर शहराचा फ्लो आणि पाठीमागचे इरिगेशन आणि शेतजमिनी आहेत त्यांचा फ्लो एकत्र येऊन इथं जम जे पाणी हे जे साचलेलं आहे. आणि हा जो अर्धापूर न्यायालयामध्ये जी आज घटना जी, जी घडलेली आहे त्याला सर्वस्वी पीडब्ल्यूडी आणि नगरपंचायतचे अधिकारी जबाबदार आहेत. त्यांनी पूर्वनियोजित काही गोष्टी केलेल्या नाही आहेत. त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे की भविष्यामध्ये अशा गोष्टी टाळायच्या असतील तर लवकरात लवकर एकतर हाईट वाढवावी आणि जो कोर्टामध्ये पाणी येत आहे बाहेरचं त्याला स्टॉप करावं. जर असं नाही झालं आणि वारंवार जर हे गोष्टी होत असतील तर अर्धापूर अभिवक्ता संघाकडून त्यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल.
पर्याय काही काढलं की नाही पाणी जाण्यासाठी?
पाणी जाण्यासाठी आता आम्ही त्यांना सांगितलं की त्यांनी जे आउटलेट म्हणून जे छिद्र पाडले होते तर ते आउटलेट न होता इनलेट झालेले आहेत, तर ते छिद्र बंद करावेत आणि नाली जे आहे इथं हाईट वाढवावी, पाठीमागून थोडंसं कन्स्ट्रक्शन करावं आणि इथून जे पाणी आहे तिथं जे क्लोज केलेली होती नळी ती ओपन करावी, त्यामुळे बराच फरक पडेल असं आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आज पीडब्ल्यूडीचे अधिकारी, नगरपंचायतचे सीओ हे सर्व आले होते, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. आता पाहू त्यांनी लवकरात लवकर जर या गोष्टीवर निर्णय नाही घेतला किंवा काही उपाययोजना नाही केल्या तर आम्हाला आंदोलन छेडावं लागेल.
यामुळे
पहिलं आपण कोर्टाचे कर्मचारी कोर्टामध्ये न्याय न्यायालयात जाऊ शकले नाही, त्यांना जेसीबीद्वारे किंवा एका टेम्पोद्वारे आम्हाला मध्ये नेऊन सोडावं लागलेलं आहे. आज एकही पक्षकार न्यायालयामध्ये जाऊ शकलेला नाही, त्यामुळे न्यायालयाचं कामकाज पूर्णतः ठप होतं.
उद्या जर पाऊस पडला.
परिस्थिती राहिली तर पाठीमागे जे न्यायाधीशांचं क्वार्टर आहे क्वार्टरमध्ये सुद्धा पाणी जायची शक्यता आहे. तर त्यामुळे जर अशी जर परिस्थिती राहील तर खूप भयावह परिस्थिती राहील आणि उद्यालाही कोर्टाचं कामकाज होणार नाही. आपण म्हणतो की न्याय मिळावा, जर अशी परिस्थिती असेल तर पक्षकारांना न्याय मिळवण्यासाठी न्यायालयामध्ये येण्याची आवश्यकताच राहणार नाही, कारण त्यांना रस्ता सापडणार नाही न्यायालयामध्ये जायला. तर न्यायालयाची ही अवस्था आहे तर सामान्य जनतेची काय असेल अशी भावना बरेच जनतेमधून व्यक्त करण्यात येत आहे.